खळखळ वाहणाऱ्या वैतरणा नदीवरती लक्ष ठेवलेला व पालघर जिल्ह्यातला एक महत्त्वाचा किल्ला म्हणजेच किल्ले तांदुळवाडी. नमस्कार मंडळी, शिवसकाळ. पुन्हा एकदा निघालो एका नवीन मोहिमेवरती बरेच दिवसांनी. खरं तर हे बरेच दिवस फुलणं आता मला बंद करावं लागणार आहे. खूप वेळ झाला ब्लॉगवर आणि बघू शकता आज की कोणीच नाही आहे. सोलो ट्रेक करायचा मन केलेला आहे. चला, आजची आपली मोहीम असणार आहे किल्ले तांदुळवाडी. तर मंडळी, ट्रेकला सुरुवात केलेली आहे. बरोबर नऊ वाजलेले आहेत. आता एकटा असल्यामुळे बघूया आपण किती वेळामध्ये हा किल्ला सर करतो ते. तांदुळवाडी किल्ला हा मुंबईवरून एकशे चार तसाच ठाण्यावरून पंच्याहत्तर किलोमीटरच्या अंतरावरती आहे. दहा मिनटं चालूनच आपल्याला तांदुळवाडी किल्ल्याचे भव्य दर्शन झालेले आहेत. तो बघा मागे किल्ले तांदुळवाडी आणि ते पूर्णतः शांतता, कोणीच नाही आहे. मी एक्सपेक्ट केलं की सव्वीस तारीख आहे, थोडीफार तरी आपल्याला गर्दी मिळेलच. कदाचित मी थोडं लेट ट्रेक चालू केलं आहे, मी नऊ वाजता ट्रेक चालू केलं आहे म्हणून मला गर्दी कमी मिळते की काय देव जाणे. पण आता बघू, निघालो तर आहे आपण. मी तिथे लोकलना विचारलं तर त्यांनी आपल्याला सांगितलं की हा ट्रेक जवळजवळ तासाभराचा आहे, न हॉल्ट घेता गेला तर एक सव्वा तास. नोव्हेंबरचा आपला शेवटचा ट्रेक होता तो म्हणजे अशेरी, त्यानंतर आत्ता आपण ट्रेक करतो आहे. मध्ये राईड्स वगैरे केलेल्या, बट ट्रेक असं आपण काहीच केलं नव्हतं. सो आता बघू. तर मंडळी, बऱ्याचशा जागेवरती ना असे दिशादर्शक लावलेले आहेत. जरी तुम्ही एकटे येत असाल तर असे दिशादर्शक तुम्हाला खूप फायदेशीर पडतात. आता बघा, <laughs> पण मजा येते, खरंच मजा येते. खूप टायमानंतर हा अनुभव घ्यायला भेटतोय. एक बोलतो ना आपण, हे मला माझ्या आवडत्या गोष्टी परत करायला मिळत आहेत. या ट्रेकवरती रिद्धी नसण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, डोहाळे जेवणाचा ब्लॉग आपण टाकलेला. त्यानंतर मला मुलगा झाला, तो आता दोन महिन्याचा आहे.
माझं नाव पण आपण असंच ठेवलेलं आहे जे महाराजांच्या वारसाला किंवा महाराजांच्या भक्तीला शोभेसून राहील. पण त्याचं नाव मी ठेवलं आहे स्वराज. तुम्ही जर माझा इंस्टाग्रामवर फॉलो करत असाल तुम्हाला माहितीच असेल. बरोबर अर्धा तास झालेला आपला ट्रेक चालू करून आणि आत्ता पहिला ब्रेक घेतला आहे मी. बघत होतो की एका दमात आपण किती सहा एका दमात आपण कितीसा रस्ता नापू शकतो, पण खूप वेळानंतर ट्रेक केल्यामुळे जरासा श्वासोश्वासही होतेच आहे, दम लागतो आहे. काय नाही, घेऊ महाराजांचं नाव, घेऊ शंभूराजांचं नाव आणि पुढे चालू. आपल्या गडकिल्ल्यांच्या प्रत्येक वाटाना दोन्ही हात पसरवून आपलं एकदम स्वागत करतात की या, मी तुमची परीक्षा घेतोय, बघू तुमच्यामध्ये किती ताकद आहे ती. ब्रेक घेतला नाही, निघालो आणि सरळ सरळ चढण चालू झालेली आहे. आपण इथून आलो तांदुळवाडी गावातून आणि हा किल्ले तांदुळवाडीकडे जाणारा रस्ता. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सोळाशे एकोणसत्तर फूट असून किल्ला ट्रेकिंगच्या मध्यम श्रेणीमध्ये येतो. तर मंडळी, आपण आलोय ह्या किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावरती, म्हणजेच हजेरी माळ. हा बघू शकता. आता इथूनच या दिशेला किल्ल्याची वाटचाल आहे. हा बघा, या बाजूने जर गेलात तर आपण जो रस्ता आलो तो हजेरीमाळ तांदुळवाडी गावाकडून, आणि इथून जो रस्ता येतो तो गोडमाळकडे, आणि हा रस्ता चालला आहे आपला महादरवाजा दिशेने. चला तर मग. ठाणे गॅजेट्समध्ये उपलब्ध असलेल्या नोंदीच्या अनुसार हा किल्ला तेराव्या शतकात राजा भीमदेव यांनी बांधला असावा. आता गडामध्ये आणि आपल्यामध्ये फारसं अंतर राहिला नाही आहे. बघू शकता की थोडाच अंतर आहे, पण जो वा जी वाटचाल आहे खालून पूर्ण खडी चढाई ती वर जाईपर्यंत तशीच आहे. राव, हा शेवटचा पॅच संपेना संपे, जीव निघत चाललेला आहे. बघू शकता पूर्णतः खडी चढाई आहे. आणि ते काही मित्र भेटलेले आहेत आपल्याला. दादा, कुठून तुम्ही? विरार. कुठे?
विरार
अच्छा, आपल्या इथूनच आलेले आहेत. मी वेस्टला पूर्ण खडी चढण चढून आपण आलो पहिल्या पाण्याच्या टाक्याकडे आणि ती दिसणारी वैतरणा नदी. चौदाशे चोपन्नमध्ये हा प्रदेश अहमदाबादच्या सुलतानाच्या काबीज होता. नंतर पुढे पंधराशे नऊमध्ये पोर्चुगीजांनी आपली ह्याच्यावरती सत्ता स्थापन केली. पुढे सोळाशे बासष्टमध्ये हा किल्ला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात सामील करून घेतला. तर मंडळी, अशा प्रकारे महादरवाजापाशी आपण तब्बल एक तास पंचेचाळीस मिनिटामध्ये पोचले. मध्ये थोडासा विश्रांती घेतलेली, एक्सप्लोअर करण्यासाठी दुसऱ्या जागेवर गेलेलो आणि हा किल्ल्याचा महाद्वार. सोळाशे चौसष्टला जेव्हा सुरतेवरती महाराजांनी छापा मारला त्या दरम्यान महाराजांनी या किल्ल्यावरती वास्तव्य केलं याची नोंद आपल्याला सापडते. पुढे पोर्चुगीजांनी या किल्ल्यावरती आपला ताबा मिळवला. पोर्चुगीजांकडून हा किल्ला परत सोडवण्यासाठी चिमाजी अप्पांनी वसईची मोहीम काढली होती. इतर किल्लेप्रमाणे अठराशे अठरामध्ये हा किल्ला ब्रिटिश सरकारात सामील झाला. तर मंडळी, अशा प्रकारे आपण किल्ले तांदुळवाडी सर केलेला आहे. तब्बल एक तास सत्तेचाळीस मिनटं आपल्याला लागले. काही नवीन मित्रही गोळा केले इकडे आणि भरपूरशा नवीन आठवणी जोडल्या. हा नजारा पहा, ही पूर्ण आपली वैतरणा नदी. वर आलात की उजव्या बाजूला आपल्याला बाले किल्ल्याकडे जाणारा मार्ग दिसतो आणि आपल्याला काही भेटलेले आपले मित्र, आपल्या कोकणातली माणसं, आपली माणसं. <laughs> काय बरे बरे असं आहे.
एकदम मस्त मस्त मजेत.
आता मंडळी, वर आल्यावरती इथे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची एक लहानशी मूर्ती ठेवलेली आहे आणि बाजूलाच गडसंवर्धनाचं काम देखील चालू आहे. तर मंडळी, बालेकिल्ल्याच्या इथून आपल्या महाराजांच्या मंदिर किंवा एक पूजा स्थानाच्या इथून उजव्या बाजूला सॉरी एक रस्ता जातो, तो पाण्याच्या टाक्यांच्या दिशेने जातो. तर वरती जे गडसंवर्धन करत होते मित्र, त्यांनी आपल्याला सांगितलं की पुढच्या टाक्यांमध्ये पाणी पिण्यायोग्य आहे. तर बघूया, चाललो आहे त्याच वाटेने. हेच ते दोन पाण्याचे टाके आणि पुढे देखील अजून पाण्याचे टाके आहेत. मित्र, या रस्त्याने याल तर जरा जपून, कारण की काटे आहेत. तुम्हाला काट्यांच्या रस्त्यातून वाट काढत पुढे जावी लागते, सो जरा जपून. तर एक जवळपास पाच दहा मिनटाचा ट्रेक करून आपण किल्ल्याच्या मागच्या बाजूला त्या पाण्याच्या टाक्यांच्या दिशेने उतरतो. आता ह्याच पाण्याच्या टाक्यांमधली दगडं काढून आपल्या गडाची तटबंदी रचली जाते. टाके बघा, एक, ही दुसरी, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ पाण्याच्या टाके आहेत. वरती मिळाले ते दोन म्हणजे दहा आणि खाली जे दगडामध्ये आपल्याला मिळाले ते दोन म्हणजे बारा. अजूनही बाजूच्या ते टाके असू शकतात. त्या दिशेने पाण्याचे टाके, तो झेंडा दिसतो, तिथून आपण खाली उतरून ह्या बाजूला येतो, जो किल्ल्याच्या मागच्या दिशेला आहे. तो समोर दिसतोय तो झांजुर्ली तलाव.
तर मंडळी, वर आल्यावरती ना आपल्याला आपले भावंड मिळाले. विरार ईस्टची मंडळी आहे पूर्ण. खूप खूपच मजा आली यांच्याबरोबर फिरता फिरता. असं वाटलं नाही की यांना पहिल्यांदा मिळतोय, असं वाटलं की मित्रमंडळाच आहेत. तर मंडळी, आपल्या लाडक्या महाराजांसाठी एक जयघोष होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.
आपण आता चाललेलो आहे जरांगे पाटलांना शामिल होण्यासाठी.
व्लॉग व्लॉगमध्ये येणार आहे तुम्ही सगळे. सबस्क्राईब करा चॅनलला, क्विक शिफ्टर व्लॉग्स. तर मंडळी, अशा प्रकारे आपला गडकिल्ला पूर्ण फिरून झालेला आहे. गडावरती बघण्यासारखं काय, तर एकूण आम्हाला नजरेस बारा पाण्याचे टाके मिळाले. वरती छत्रपती महाराजांची आपली छोटीशी एक मूर्ती ठेवलेली आहे. गडकिल्ले संवर्धनाचं काम अतिशय चांगल्या प्रमाणात इथे चालू आहे. तुम्ही मागे जर बघाल, तिथे जे बोर्ड लावलेलं आहे बाजूला, तर हा गडाचं प्रामुख्याचं काम म्हणजे टेहळणी बुरुज, म्हणजे बाजूनी वाहणारी वैतरणा नदीवरती लक्ष ठेवणे. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत गडकिल्ले फिरत राहा, गडकिल्ले शिकत राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.